मग अरे त्या कसलं नाही का असतं त्याला त्या पुरे बोलतो आता बोलत नाही रे कोण लय पुरवट ते हळदी आता काय झालं कु नसतं भाऊ काय असतं तेच नसती पण काहीतरी फोटो काढायचे काहीतरी करून बोलचं ते नाव आहे नुसती नावं येतात त्याच्यात नंबर फंबर नाही होई नंबर नाही नाही येत ए डाकायड्याले ओ अरे काय करताय तुम्ही काय बसलो मोबाईल बघत अरे कवर मोबाईल बघता हा अरे तुम्हाला दाखवायची वेळ आली आता म्हणजे म्हणजे काय म्हणजे लग्नाचा विचार केला का नाही थोडाफार काय करायचं होईल ना अरे बाबा हो तुम्ही मला सांगा आई आजकाल पुरी मिळत नाही ले अवघड झाले लग्नाचं गावात पुरीच कोण द्या नाही अरे आपल्या गावात पुरी देत नाही किंवा शेतकऱ्यांना पुरी देत नाही कोणाला देत नाही ना याच्यावर सोल्युशन काढा तुम्ही आता काय सोल्युशन याच्यावर आता ते आम्ही सांगायचं का इथं बसून काय होणार का? आहे काय करायचं काय करायचं काय आजूबाजूला चार गाव आहेत आपली जरा हेल्पट मारायचं कॉलेजला हेलपट मारायचं अरे गारीगार गार गार, गार, गार फिरायचं म्हणजे सविस्तर पण सांग काय करायची ती कोड्यात ना का त्या अरे म्हणजे इकडे तिकडे हिंड गावात जरा आजूबाजूच्या बघा कुठं काय आहे का एखादी पोरगी पाठवायची आणि डायरेक्ट घरी आणायची डायरेक्ट घर घेऊन यायची आणि मग घर आल्या परत काय होणार नाही ना बांडपिंड नाही आपली ना अरे तुझा बाप सांगतोय का तुला ये कुठली बी घेऊन काय नाही अडचण घ्यावं लागेल आता मनावर आता मनावर घ्यावं लागेल अरे लाका तर नीता ठिपोर आहे तुम्ही तुम्हाला सांगायला लागते का असलं हे बघ ज्याची वाट त्यांनी शोधायची असती अरे ते तसलं फेसबुक इंस्टा काय ते वापरता ना तुम्ही व्हॉट्सअप व्हॉट्सअप अरे ते काय नुसतं व्हिडिओ बघायला आहे का हा अरे जरा मेसेज विसेज करा त्याच्यावर जमवा काहीतरी ऑनलाईन दुसऱ्या देशातलं का असू दे मागून घेऊ आपण काय नाही पार्सल कुठेही आहे आजकाल जगात तयारी लागतो लोकांच्या लेह लोकांच्या भारशावर राहू नका तुमचा मार्ग तुम्हाला शोधायला लागेल कळलं का हा तेव्हा आता बिंदास बाप तुमच्या मागे काय जमन ते बघा तुम्ही हा चक्कर मारून एखादी बाप सगळं करून बसलाय तात्या काय तात्या वा वा फाकड्या आईला मान मान मानला गाड्या मानला मानला मानलं गाड्या अर पण साडी नाही पाय वाली ओली बाई खूरी वय लगेच तुम्ही म्हणलात ना लगेच जाऊन उचलून आणली अरे के लग्न केलंय त्याने बघती काय रागन लग्न केलंय वाघान <laughs> <laughs> बापाच्या पायावर पाय मारायला एखादं दुसरं काय नाही हे तु गं बस आई बापात माझी पाया पण पाया ससुरजी पाय लागू काय पाया लागू सासू मग पाय लाग अरे गुत गु पोराचं लग्न झालं पाया लागू लाग राहायचं काय लागू <laughs> आता ना आता मस्त पैकी संध्याकाळी वारात काढायची याची असं चार पाच ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर वर घेऊ फाकड्या फक्त तिला मराठी बोला येत नाही मराठी कळते आपण बोलले आणि मग कोणती भाषा येते गुंडू तुम्ही मराठी बोला कळन तिला तुम्ही ना काहीतरी तिला बघा नाव काय पूजा मारो नाव बाबूराव जमतय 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 मराठी बोलला काय माहिती असलं अरे गप तू कळत का तुला आणि घरच्यांना माहिती का पण हिच्या तुझ्या घरच्यांना काय प्रॉब्लेम नाही सांग त्यांना मारो घर पताच आहे हा उन्होने शादी कर दी केलं आणि मग पता ना घर को बोलले का कवरीस को टोन घर रखने का आणि उरकून डाले हमने भी बोलने का काय नाही सासराव एकदम रायले बोलने का बाबूराव नामे उसका अहो तुम्ही परवानगी दिली मग काय गप्प असता येतो मी नाही मग कव्हर तास ठेवायचा तुला बाबा मस्त कसं गप्प अरे काय तुला तिला आनंद बिनंद होतो का नाही अरे हे बघ काय चंद्रावानी पोरगी करून आणली पोहरानी पण तिची भाषा आपल्या गावात बरे ना मातर पानात आपल्याला शिव्या घातल्या तरी काय अडचण नाही कवर बे करू दे तिला शिव्या नाही मर तुम्हाला ती अरे मारे पोरगी दोन वर्षापासून ओळखे पोरगीच हो लय चांगली गाड्यावर एक काम करू ताटबीट आण ना लवकर आम्ही लगेच मनाव घेतलं लगेच आता दोन दिवसात जाग गोंधळ लगेच गोंधळ आणि वर्षात नातू दाखवायचा मला काय नवच माहिती नातू दमभीम काढतो वैश गरम्या कोण कोण आहे तुम्हा या बेलो मम्मी छे भाऊ छे बही छे पाम्मी दादी छे नाही सगळे एक एक मग छे छे काय म्हणते ती ती त्यांच्यात तस बोलते म्हणजे आणि तू मे शिक्षण घ्यावा या मारव एज्युकेशन हा बारावी बारावी बा याच नाही तुझं किती झालंय हा तिथंच बारा झालं बारा हे टोनगा पासेन त्याला काय येतोगा <laughs> नामच नाही नाही लाडस मेरे मेर लाडशे बोलते दुनिया मेरेको बैल बोलते मी घ्या बोलते पर्याया पसंत आहे पसंद तुमक आहे ना आणि काळजी नाही करणे का तेर को मन मी आया तू रान मी नाही का नाही तू घर मे नाही का आरामसे आता गावाला दाखवून द्यायचंय संध्याकाळी वरात निघली पाहिजे मला बाकीचं काय माहित नाही वरात संध्याकाळी गौतमीच काहीच अडचण नाही हा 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 काळजी करू नको आणि बिंदास नेणे ने का आणि मी रोको तात्या बोलले का तात्या हा पप्पा जसे मी तुम्हाला या आणि मी आता अभि तुम्हारे घर को गाडी घेऊन घर चेमकू हा अभि सोयरी ना हो ना पाहुणे हो गा हा आणि तसलं काळजी नाही करणे का खाने कन पिणे कन रेणे का बिंदास हा सासरे एकदम राहिले आपण हा ठीक हा ठीक तर उचलाच घरात चालाच